संत तुकाराम महाराजांचे वंशज म्हणून ओळख असलेले शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी त्यांची जीवनयात्रा संपवली. त्यांनी घेतलेल्या या टोकाच्या निर्णयामुळे एकच खळबळ उडाली. त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय का घेतला असं समस्त महाराष्ट्रात विचारलं जात होते. असे असतानाच आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी लिहिलेल्या चार चिठ्ठ्या सापडल्या. या सुसाईड नोटमध्ये त्यांनी मन सुन्न करणारी कहाणी सांगितली. सोबतच त्यांनी आत्महत्येचं कारण सांगितलं. शिरीष मोरे हे संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज होते. त्यांच्या जाण्याने राज्यभरात दुःख व्यक्त केलं जात आहे. त्यांच्या आत्महत्येनंतर आता त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठ्या समोर आल्या. या चिठ्ठीमध्ये त्यांनी कर्जाचा उल्लेख केला आहे. सोबतच कोणाचे किती रुपयांचे कर्ज आहे हेही सांगितले. विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये होणाऱ्या बायकोचाही उल्लेख केला. शिरीष मोरे यांनी एकूण चार चिठ्ठ्या लिहिल्या आहेत. प्रत्येक चिठ्ठीत वेगळा मजकूर आहे. यातील एका चिठ्ठीत त्यांनी त्यांच्या होणाऱ्या पत्नीचाही उल्लेख केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.